19 जून 2023 रोजी आमदार राजेंद्र पाटणी यांचा वाढदिवस कारंजा शहरात धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. Karanja Lad येथील विश्रामगृहात आमदार राजेंद्र पाटणी यांनी प्रवेश करताच फटाके फोडून त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी कारंजा शहरातील सर्व भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आमदार राजेंद्र पाटणी यांचे शाल श्रीफळ देत त्यांचे स्वागत केले व त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी आमदार पाटणी यांच्या हस्ते केक कापून त्यांना वाढदिवसानिमित्त अनंत कोटी शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच डीजे साऊंड लावून कार्यकर्त्यांसह आमदार पाटणी यांनी सुद्धा नाचून आपला उत्साह प्रकट केला. तसेच कारंजा शहरातील विविध विकास कामांचे भूमिपूजन पाटणी यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात करण्यात आले. या भूमिपूजन कार्यक्रमाचे अध्यक्ष कारंजा भाजपाचे शहर अध्यक्ष ललित चांडक होते, तर प्रमुख उपस्थिती भाजपा तालुकाध्यक्ष डॉक्टर राजीव काळे, नगर परिषद सहाय्यक अभियंता घोगरे हे होते. कारंजा नगर परिषद हद्दीतील नागरी दलित वस्त्यांमध्ये सुधारणा अंतर्गत कामे वैशिष्ट्यपूर्ण निधी अंतर्गत विकास कामांचे भूमिपूजन मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी विद्यमान आमदार राजेंद्र पाटणी यांनी कारंजा शहरातील नागरिकांना आवाहन केले की कारंजा शहराचा विकास करण्यासाठी मी स्वतः प्रयत्न करत आहे, तरी सुद्धा आपण कारंजा नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना निवडून दिले तर शहराचा जास्तीत जास्त विकास करता येईल. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, Karanja Lad.